आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. अंबप येथील शेतकऱ्यास बिबट्याचे दर्शन. अंबप तालुका हातकणंगले येथे अंबपवाडी रस्त्यालगत असणाऱ्या बावडेकरांच्या शेतात गुरुवारी दुपारी मका पिकास पाणी पाजत असताना शेतमजुराला बिबट्या निदर्शनास आला. बिबट्याला पाहताच शेतकऱ्यांनी धूम ठोकली. जवळच कुत्र्याची शिकार करून त्याचे अवशेष पडल्याचे निदर्शनास आले असून गावामध्ये भीतीचे वातावरण आहे. या घटनेची माहिती मिळताच अंबप ग्रामपंचायतीच्या वतीने वनविभागाला कळवण्यात आले असता वनविभागाचे कर्मचारी बिबट्याचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी आले. मात्र बिबट्याचा मागमूस लागला नाही. ड्रोनच्या माध्यमातून जवळपास दोन तास सर्व भागातील पाहणी केली, पण निदर्शनास काही आले नाही. यावेळी वनविभाग अधिकाऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले. वनविभाग कोल्हापूरच्या वन्यजीव बचाव पथक प्रमुख प्रदीप सुतार, अमोल चव्हाण, मतीन बांगी, विनायक माळी यांनी अंबप येथे येऊन शोधमोहीम राबवली. यावेळी अंबपगावचे नेते विकासराव माने, उपसरपंच अशिफ मुल्ला, स्वप्नील जाधव, प्रमोद सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.